आदिवासी पाड्यावरील जामुन्डे कामडवाडी येथील रहिवाशांनी पाच किलोमीटर पायपीट करत महावितरणची जड डीपी बांबूच्या सहाय्याने खांद्यावर वाहून नेल्याचा प्रकार आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता समोर आला आहे. दोनशे ते दोनशे पन्नास लोकसंख्येचा हा आदिवासी पाडा असून गेल्या एक महिन्यापूर्वी येथील डीपी खराब झाली होती, तर महिन्याभरापासून रहिवासी अंधारात होते. आज मागणी पूर्ण झाल्याने महावितरणकडून नवीन डीपी येथे देण्यात आली. मात्र मुख्य रस्त्यापासून जायला रस्ता नसल्याने व अपुरे कर्मचारी असल्याने गावकऱ्यांनाच पाच किलोमीटरची पायपीट करत डीपी गावात घेऊन जावी लागली. तसेच या भागात जर एखादी व्यक्ती आजारी पडली तर तिलाही अशाच प्रकारे डोली करून दवाखान्यात आणावे लागत असल्याचे त्यांनी सांगितले होते. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही या भागातील नागरिकांना अजूनही रस्ता भेटला नसून आता तरी प्रशासन लक्ष देईल का, अशी चर्चा रंगू लागली आहे.